मैत्री, प्रेम आणि स्वप्न यांना जोडून ठेवणारा कन्नी हा सिनेमा येत्या आठ मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रत्येकाला आपल्या मैत्रीची आठवण करून देणाऱ्या या चित्रपटात हसू आणि आसू दोन्ही आहेत. आज सिनेमाच्या प्रमोशन दरम्यान सिनेमाची टीम आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आली होती आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली आहे. पाहूयात.
नमस्कार, मी शुभंकर तावडे. अ, आमचा सिनेमा येतो आहे कन्नी नावाचा आठ मार्चला. अ, तर जवळच्या थिएटर्समध्ये जाऊन नक्की बघा आणि फक्त आठवडाभर नाही तर अ, महिनाभर, वर्षभर बघतच राहा. तो सिनेमा राहिला पाहिजे, कारण की आपला सिनेमा आहे, मराठी सिनेमा आहे आणि अ, खूप अ, आपला सिनेमा आहेच, पण त्यातली पात्रंसुद्धा आपलीशी वाटणारी आहेत. म्हणजे त्या अ, म सोहम असू दे, कन्नी असू दे, अ, भूषण असू दे, निशा, निहाल, हे सगळे कुठेतरी आपल्या आजूबाजूची लोकं किंवा आपण स्वतः त्या पात्रांमध्ये स्वतःला बघणार आहोत. तर अ, एक उत्तम असा एक अनुभव घेण्यासाठी कन्नी हा प्लीज चित्रपटगृहांमध्ये जाऊन बघा, कारण की खूप लोकांची अशी एक कंप्लेंट असते की मराठी सिनेमा आपण व्हिज्युअली खूप अ, कमाल दिसतोय की असं नाही, कॉन्टेंट खूप चांगलं आहे, लिखाण मस्त आहे, पण अजून जरा छान सुंदर दिसलं असतं तर. तर खूप सुंदर दिसणारी ही फिल्म आहे. खूप त्याचा भर, खूप चांगले कलर्स आहेत, खूप चांगल्या प्रकारे शूट केली गेली आहे आणि एक खूप गोड कथा आहे. तर फार काही आम्ही सांगायचा प्रयत्न करत नाही आहोत, फक्त एक चांगला एक्सपिरियन्स देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे थिएटरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं वाटणार, हा हा पैसा वसूल झालेला आहे आपला. तर अ, नक्की थिएटर्समध्ये जाऊन बघा. कन्नी आठ मार्चपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येतोय. धन्यवाद.
आणि आमची फिल्म येते आहे कन्नी नावाची आठ मार्चला जवळच्या चित्रपटगृहात. तर प्लीज थिएटरमध्ये जाऊन नक्की फिल्म बघा. आणि त्या खूप लोक असं विचारत आहेत की कन्नी हे नाव असं का ठेवलं आहे किंवा त्याचा काय अर्थ आहे. तर दोन गोष्टी आहेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पतंग हा आकाशात काय म्हणणार स्टेबल राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी त्याची कन्नी खूप छान बांधली गेली पाहिजे असं कायम म्हणतात. आणि दुसरी गोष्ट हे की कल्याणी नावाचं मी पात्र करते आहे, तर तिचं टोपण नाव आहे कन्नी. तिचे मित्र, तिची आई तिला कन्नी असं हाक मारते आणि ती असं सतत म्हणते की आपला पतंग चंद्राच्या शेजारी आणि तो तेव्हाच पोचेल जेव्हा तुमच्या मित्रांची कन्नी माझ्याबरोबर असेल. तर माझ्याबरोबर म्हणजे कन्नीबरोबर तिचे मित्र आहेत, सोहम आहे, भूषण आहे, निशा मुंबईला शूट करते पण ती आहे, त्याच्यानंतर निहाल आहे, अजिंक्य आहे. सो ह्या सगळ्या पाच लोकांची ही गोष्ट आहे, स्वप्न पूर्ण करायची गोष्ट आहे. त्याच्यानंतर कितीही तुम्ही पुढे गेला तरी आपल्या माणसांना धरून ठेवा ह्याबद्दलची गोष्ट आहे. आणि मी फक्त इतकंच सांगेन की you know प्रत्येक फिल्म येते, त्याच्यानंतर ती जाते, कळतही नाही. तर प्लीज असं होऊ देऊ नका. कन्नी हा सिनेमा येतोय आठ मार्चला, थिएटर्समध्ये जाऊन हा सिनेमा नक्की बघा.